विधानसभा निवडणुकीमध्ये वाढलेल्या मतदारसंख्येबाबत काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आरोपांना भाजपा नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखाद्वारेच सडेतोड उत्तर दिलं आहे. फडणवीस यांनी आज विविध वृत्तपत्रांमध्ये लेख लिहिले, हे आरोप खोडून काढले आहेत. जनतेनं ज्यांना नाकारलं ते जनादेशाला नाकारत आहेत असा टोला लगावत फडणवीस यांनी राहुल गांधी यांनी केलेले सर्व आरोप फेटाळून लावले. बिहारसह आगामी विधानसभा निवडणुकांच्या पराभवाची कारणं राहुल गांधी यांना आत्तापासूनच तयार करायची आहेत असं फडणवीस म्हणाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात त्रेसष्ट लाख तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात पंच्याहत्तर लाख आणि दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात एक कोटी नवीन मतदारांची नोंदणी झाली असं सांगत दोन हजार चोवीसमध्ये काहीतरी दिव्य घडलं नाही असं फडणवीस यांनी आकडेवारी देत स्पष्ट केलं. राहुल गांधी सोयीची उदाहरणं देऊन जनतेची दिशाभूल करत आहेत असा आरोप त्यांनी केला आहे. सामान्यांच्या जनादेशाचा अपमान करत आहेत, त्यांना जनता कधीही माफ करणार नाही असंही फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील जनतेच्या या अपमानाचा मुख्यमंत्री या नात्यानं त्यांचा सेवक म्हणून मी कायमच निषेध करेन असं फडणवीस यांनी सांगितलं.
लेखाचं उत्तर लेखाने दिलेलं आहे, फॅक्ट्स अँड फिगर सहित दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता तरी राहुल गांधी अशा प्रकारचं बोलणं सोडतील.